नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पाहूयात पुढील भाग. कंपनीत सनी काम करत असतो आणि राकेश येतो. दोघे शांत असतात. कुठून सुरुवात करावी कळत नसतं. मी तुला आधीच सांगणार होतो पण सनी बोलतच असतो. राकेश, it's okay, तुम्ही फ्रेंड्स आहात माहिती आहे आणि पुढे पण राहाल, मला काही प्रॉब्लेम नाही. पण जर मैत्रीच्या पुढे जाण्याचा विचार केला तर गाठ माझ्याशी आहे. सनी वॉर्निंग टोनमध्ये, मी असं काही करणार नाही, पण ती खरंच तुझ्यासोबत खुश आहे? राकेश, हो. सनी, ते तू नको सांगू, मी तिला विचारेन मित्र या नात्याने. राकेश उठून जात दारात असतो तेवढ्यात तिच्यासाठी मैत्रीच्या पलीकडे कोण असेल तर तो फक्त मीच असेल. सनी स्मितहास्य करत राकेश निघून जातो. इकडे सोनाली आणि पूजा बोलत खाली येत असतात. पूजा, हे बघ की एस के ग्रुपचे शेअर्स एका रात्रीत खाली आलेत. सोनाली, कसं काय गं? पूजा फोनमध्ये डोकं घालून, अगं त्या कंपनीच्या मालकाचा फ्रॉड बाहेर पडलाय. खूप मुलींना हरेसमेंट केली आहे आणि पण झोल केलाय त्याने. सोनाली, कोण आहे गं तो? मोबाईलमधून डोकं काढत पूजा, संजय शर्मा. हे बघ. सोनाली फोटो दाखवते. पूजा फोटो बघून शांत होते. जाऊ दे, त्याचे कर्म त्याच्याजवळ. पूजा बोलतच दोघी कॅन्टीनमध्ये जातात. थोड्या वेळाने राकेश येतो. पूजा एकटीच बसलेली बघून तिच्याजवळ जातो तर गेम खेळत बसलेली असते. Hi Pooja. Rakesh, hello sir, बसा ना. पूजा, कशा म्हणून पूजा खिशातून एक धागा काढते. हे काय आहे? राकेश तिच्या हाताकडे बघत, हे मी आमच्या गावाकडे देवाला गेलो होतो तेव्हा पुजारी बाबांनी हा धागा दिला. ते आपली रक्षा करेल म्हणून. आता याला अंधश्रद्धा नका समजू. हे माझ्या सगळ्या फ्रेंड्सला दिलंय. आता तुम्ही पण माझे फ्रेंड म्हणून तुमच्यासाठी. पूजा, बरं तूच बांध. राकेश डावा हात पुढे करतो. नाही, उजवा हात सर. आणि thank you, त्या दिवशी पार्टीत मला प्रोजेक्ट केलं. पूजा, तू माझी फ्रेंड आहेस त्यामुळे no sorry, no thank you. Rakesh. Pooja, sir ते मिस्टर शर्माच्या कंपनीचे शेअर खाली पडलेत, ते पण एका रात्रीत. कसं काय? म्हणजे तुम्हाला काही माहिती आहे का? पूजा धागा बांधत बोलते. मी नाही, हे सगळं सनीने केलंय. राकेश तसं पूजा वर बघते. हो. मला पण काल रात्रीच कळालं. तू गेल्यानंतर सनी परत पार्टीत आला तेव्हा खूप मारलं त्या शर्माला. तेव्हाच मला पण कळालं तुमचं लग्न झालंय. राकेश शांतपणे बोलतो. पूजा काहीच बोलत नाही. मनातच खरंच माझ्यासाठी केलं का? वाटत नाही. पण वागणं तर बदललंय, काळजी पण घेतात. कळत नाही आधीचं वागणं आत्ताचं वागणं नक्की कोणतं खरं आहे? तू का सांगितलं नाही तुझं आणि सनीचं लग्न झालंय? राकेश, मला स्वतःची ओळख बनवायची आहे ना की समरसिंग देशमुख यांची बायको म्हणून मी यांना सांगितलं सांगू नका. आणि मला इथे प्रॅक्टिस करायला भेटतं. मिस्टर देशमुख सांगितलं तर ते भेटत नाही. माझं शिक्षण वाया जाईल. मला स्वतःला सिद्ध करायचं आहे. पूजा, ओ बरं ठीक आहे. सनी तुझी काळजी तर घेतो ना? त्रास नाही देत? राकेश, आता चांगले आहेत. एवढे की मी त्रास दिला तरी काहीच बोलत नाही. हसतच पूजा बोलते. म्हणजे? राकेश, आधी ते जास्त बोलत नव्हते. मे बी कामाचा स्ट्रेस असेल.
पण आता खूप बोलतात, काळजी घेतात. पूजा मागून सनी येतो. माझ्याबद्दल बोलताय का? चला मी जाते नाहीतर म्हणायचे तुम्ही तुम्हाला तुला कामं नाही का? बघेल तेव्हा इथेच दिसते. पूजा उठतच राकेशला बोलते. निघतच असते की सनी बस, माझं तुझ्याकडे काम आहे म्हणून आलोय. पूजाला बसवत. आता राकेश, पूजा आणि सनी असतात. पण तू इथे काय करतेस? कामं नाही का? सनी बघा मी बोलले नाही असंच बोलतात मला. पूजा तक्रार सुरात राकेशला बोलते. का रे बिचारीला बोलतो, ती इकडे येऊन गेम खेळत बसलेली. राकेश हसतच सनीला बोलतो. हो ओ नाही असं काही नाही. पूजा मग काय करतेस इकडे? सनी आम्ही टेक्निकल डिपार्टमेंट म्हणजे लोकं काही कामं सांगतात इकडे. आम्हाला मिक्सर रिपेअर करायला बोलवलं. पूजा तोंड बारीक करून सांगते तसं राकेश आणि सनी दोघे मोठ्याने हसायला लागतात. बरं झालं आता घरी मिक्सर खराब झालं तर आईला सांगेन तू रिपेअर करायला आहेस. सनी हसतच असतो. मला नाही येत ते सोनूला येतं, ती रिपेअर करते. पूजा अजूनही सनी राकेश हसतच असतात. ते बघून पूजा चिडून उठते. जा मला नाही बोलायचं, तुम्ही माझी चेष्टा करतात. पूजा बरं सॉरी आम्ही नाही हसत, पण बस तू. राकेश हो बस तू. म्हणून सनी पूजाच्या हाताला धरून खाली बसवतो. बरं माझ्या फोनचा बॅकअप दे. मी कधीच बोलतोय? सनी आज तर बोलताय. काल रात्री गावावरून आलोय आपण आणि फोन इकडे आता आत्ता करते. पूजा दोन्ही फोन समोर ठेवून यात आपले किती फोटो आहेत? कसं काय? पूजा मी त्यात हँडसम दिसतोय म्हणून. सनी मग स्वतःचे क्रॉप करून ठेवायचं. पूजा एवढा वेळ नाही माझ्याकडे, मला सगळा बॅकअप पाहिजे. सनी तेवढ्यात फोन वाजतो. आईचा फोन असतो. पूजा उचलून बोलते आणि थांबा यांच्याकडे देते म्हणून फोन सनीला देते. अरे उद्या पूजाला सुट्टी दे, वटपौर्णिमेची पूजा असते, उपवास करावा लागतो. आई आई सुट्टी नाही देऊ शकत, भरपूर कामं आहेत. सनी बोलून फोन ठेवतो. हे काय कसली पूजा? सनी पूजाला विचारतो. सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून हा उपवास आणि पूजा करतात. पूजा मग तू करणार आहेस? राकेश नाही. मी का करू, मला नको असा खडूस नवरा. पूजा चल आता मीटिंग आहे. सनी स्वतःला शांत ठेवत बरं तुमचं चालू द्या मी निघतो मला कामं आहे. राकेश बोलून निघून जातात. पूजा सोनालीला फोन लावते तर ती पुढे जा बोलते. कसली मीटिंग आहे? पूजा जाता जाता बोलते. ग्रुपवर मेसेज केलाय बघायचं? गेम खेळत बसायचं नसतं. सनी आणि पूजा लिफ्टमध्ये जातात. सनी शांत असतो. पूजा मनातच चिडलेत वाटतं, जाऊ दे. लिफ्टमध्ये गेल्यावर सनी लिफ्टचं स्टॉप बटन दाबतो. पूजा इकडे तिकडे बघत लिफ्ट का बंद केली? तेवढ्यात सनी पूजाच्या जवळ जातो. ती भिंतीला टेकते. तिच्या दोन्ही बाजूने हात ठेवून जवळ जातो. उपवास का करणार नाही? सनी लिफ्ट चालू करा मला चक्कर येईल. अंग चोरत. पूजा येऊ दे मी उचलून नेतो. आधी मला सांग तू का करणार नाही? सनी पूजा डोळ्यातच बघत हळूच खाली वाकून पटकन बाजूला येते आणि लिफ्टचं बटन चालू करते. मी उपवास करणार नाही. पूजा लिफ्ट उघडते. पूजाच्या मागे सनी असं दोघे बाहेर जातात. सगळे.
मीटिंग रूममध्ये असतात. मागून सोनाली पण येते. सनीच्या चेअर शेजारी सानिका बसलेली असते. शेवटच्या दोन चेअरवर म्हणजे बरोबर सनीच्या समोर जाऊन पूजा आणि सोनाली बसतात. सनी उभा राहतो आणि सांगायला लागतो, तुम्हाला सगळ्यांना बोलवायचं कारण आहे की सोमवारपासून टेक्निकल ऑडिट होणार आहे. ज्यात तुम्ही सगळ्यांनी तुमचं हंड्रेड पर्सेंट द्यायचे आहेत. तुमची थोडी चूक कंपनीचा ग्रेड खाली येईल. हे मला नकोय. Is that clear? Sunny नजर रोखून सगळ्यांकडे बघतो. येस सर सगळे एकत्र बोलतात. ओके. मिस्टर रमन पुढे मीटिंग कंटिन्यू करतील बोलून सनी निघून जातो. मिस्टर रमन पुढे मीटिंग चालू ठेवतात. कोण काय काम करणार, कसं करणार सांगतात. टीम लीडरला काय बोलायला लावायचं तिथून सगळं सांगतात. मिस्टर रमन, ओके आता काम चालू करा. ही लिस्ट याप्रमाणे कोण कोणाचे लॅपटॉप, कॉम्प्युटरचं काम करणार ते आहे. पूजा, सोनाली बघतात तर सोनाली आणि स्वप्नील मॅनेजरचे लॅपटॉप, डेस्कटॉप तर सनीचे डेस्कटॉप, लॅपटॉपचं काम पूजा आणि सानिका करणार असतात. इकडे स्वप्नील हवेत असतो सोनालीसोबत काम करायला भेटणार म्हणून आणि इकडे सानिका सनीसोबत काम करायला भेटेल म्हणून. ओके आता पंधरा मिनिटात लंच ब्रेक होईल. त्यानंतर कामं चालू करा. सगळ्यांनी काम नीट करायचं. एकही चूक झाली तर तो तुमचा शेवटचा दिवस असेल. मिस्टर रमन येस सर बोलतात. सगळे, ओके. स्वप्नील आणि सानिका तुम्ही सिनियर आहात त्यामुळे तुमच्यासोबत ज्युनियर आहेत. त्यांचं काय चुकलं तर ती तुमची जबाबदारी असेल. So be careful. Mister Raman okay sir म्हणून सगळे लंचला निघून जातात. पूजे, ऐश्वर्या आल्यावर जाऊ आपण जेवायला. सोनाली, हो माझं काम आहे एक, आलेच करून. चल तू ऐश्वर्याजवळ थांब. पूजा दोघी खाली येतात. सोनाली ऐश्वर्याजवळ जाऊन थांबते तर पूजा फोनमध्ये बघतच सनीच्या केबिनकडे निघते. सनी काम करता करता लक्ष जातं तर पूजा फोनमध्ये डोकं घालून येत असते. दाराला येऊन धडकेल म्हणून सनी पटकन जातो तर तोपर्यंत पूजा दाराला धडकलेली असते. औच डोकं चोळतच असते की सनी दार उघडून तिला आत ओढून घेतो आणि तिचा हात काढून डोक्याला बघते बघू लागलं का? सनी काळजीने तिच्या कपाळाकडे बघत असतो. जास्त नाही. पूजा, वेडी आहेस का? वर बघून चालता येत नाही का? सारखं त्या मोबाईलमध्ये डोकं असतं. सनी ओरडतच तिच्या हातातून दोन्ही मोबाईल काढून घेतो आणि त्यांच्या चेअरवर जाऊन बसतो. तुम्ही सारखं का रागवता? मी तुमचं काम करते, बॅकअप इन्स्टॉल करत होते. आणि का येता माझं सारखं माझ्याजवळ? लिफ्टमध्ये काय चालू होतं? पूजा रागात बोट करून सनीच्या जवळ जाऊन बोलत होती. सनी चेअरवर मागे झुकला होता. तू आलीय माझ्याजवळ, मी नाही. सनी हळू बोलतो. बघितलं असं मला पण अनकम्फर्टेबल होतं. पूजा सनीच्या डोळ्यात बघून चिडून बोलत होती. पूजा मागे फिरत असतेच की सनी तसंच तिला हाताला धरून ओढतो आणि मांडीवर बसवतो आणि एक हात कमरेवर तर एक हात घट्ट पकडलेला असतो. सोडा मला, कळतं का नाही तुम्हाला? पूजा स्वतःला सोडवत असते.
पण सनीने तिला दोन्ही हात एका हातात पकडलेला असतो तर दुसरा हात कमरेवर. कोणीतरी येईल, सोडा ना. पूजा वळवळ करत. थांब. सनी म्हणून धरलेला हात सोडतो आणि ड्रॉवरमधून रिमोट काढून काहीतरी करत असतो. हे काय करताय? कसला रिमोट आहे? पूजा. सनी आहे तसं पकडून ठेवत डोअर लॉक करतोय. आता नाही कोणी येणार. आज पहिल्यांदा हा रिमोट वापरतोय. सनी हसतच. पूजा, चल आता सांग, उपवास का करणार नाही? सनी तिच्याकडे बघत तिच्याभोवती हात घालत. तुम्ही बोर आहात. पुढचे सात जन्म एवढं बोर नवरा नको म्हणून मला. पूजा, मी आणि बोर? सनी, हो तुम्ही खूप बोर आहात. मला त्रास देता. तेवढ्यात पूजा लक्ष काचेतून बाहेरचं सगळं दिसत असतं. अय्यो, तुम्हाला इथून सगळं दिसतं? भारी आहे. तुमच्या डोळ्याला आराम भेटत असेल ना? हसतच पूजा. सनीला तिच्या बोलण्याचा अर्थ कळतो. सनी, हो. कामं सोडून देतो आणि हेच काम करतो, मुलींना बघायचं. सोडत चल उठ, माझे पाय दुखतायत. सनी, आता तर मी उठणारच नाही. तुम्ही बसवून घेतलं मी आलेत का मला बसायचं. पूजा तशीच बसून राहते. तू भारी आहेस गं. पाय दुखतात. सनी थोडं विव्हळतो. सनीला आवडत असतं असं तिने हट्टाने त्याच्या मांडीवर बसणं. पण मुद्दाम नाटक करत असतो. असू दे, तरी मी बसणार. मी काय त्या तुमच्या खर्जुल्या मैत्रिणीसारखी नाहीये. पूजा, म्हणजे कोण? सनी, ती येडी टीना. तिला बसवून घेतली मांडीवर तेव्हा वाटत नसेल काय तुम्हाला? पूजा चिडतच. सनी हसतो. मी का तिला बसवून घेऊ? Wait, are you jealous? तिच्याकडे बघत. No, I am not. Pooja, बरं आता माझा मोबाईल दे की. सनी, हो देते थांबा. पण आधी मला सॉरी बोला. तुम्ही खूप त्रास दिला तरीही मी तुमचं काम केलं. पूजा. सनी जरा विचार करून, सॉरी तसं नाही, प्रेमाने बोला. ते पण डोळे बंद करून. पूजा गोड हसते. खरं सांगू? तू काय विचार करते? तू एवढी गोड हसते तेव्हाच त्यावरून कळतं तू मला खड्ड्यात घालणार. सनी हसत बोलतो. जा, मी एवढी वाईट नाहीये. तुम्ही माझ्यासाठी एवढं पण करू शकत नाही? फक्त दोन वेळा सॉरी बोला म्हणते ना. इनोसेंट फेस करून. पूजा, बरं बाबा म्हणतो. सनी डोळे बंद करतो आणि प्रेमाने सॉरी बोलतो. तेवढ्यात पूजा फोनमध्ये काहीतरी करते. चला झालं माझं काम. पूजा सनी, एक मिनटं, अजून एक राहिलं. म्हणून पूजा पटकन खाली वाकून सनीच्या कॉलर खाली ओठ टेकवते. हे काय होतं? सनी शॉक होऊन शर्टकडे बघतो. तर तू लिपस्टिक मार्क लावला? सनी, हो मुद्दाम. पूजा, तू खरंच वेडी आहेस. सगळ्यांना दिसेल. आता मी शर्ट पण बदलू शकत नाही. सनी थोडं वैतागून बोलतो. पण त्याला तिचा हा अल्लडपणा आवडलेला असतो. नका बदलू म्हणून तर दिलाय. बरं हे घ्या तुमचा फोन. म्हणून सनीच्या हातात फोन देते आणि उठते. बरं आज माझ्यासोबत लंच करणार का? सनी तिला थांबवत. आज नको सोनू. ऐशू वाट बघते. मी परत इथेच येणार आहे. संध्याकाळपर्यंत तुमच्या केबिनमध्ये कामं आहेत आमचं. पूजा सनी दारात जात. पूजा, तुम्ही बरोबर ओळखलं. मी तुम्हाला खड्ड्यात घालते. जाते. हसतच केबिनबाहेर निघून पूजा सगळ्यांसोबत लंचला बसलेली असते. तिचा फोन वाजतो. सनीच्या दुसऱ्या फोनवरून कॉल असतो.
जरा लांब जाऊन उचलते. हॅलो. पूजा पूजा तू पासवर्ड काय ठेवलाय? मला सांगून तर जायचं ना. सनी व्हॉईस पासवर्ड आहे. तुम्ही जे डोळे बंद करून प्रेमाने बोलत होता ना ते. पूजा हसतच गोड हसत यार. पूजा हा पर्सनल फोन जरी असला तरी लागतो गं. असं नको ना करू. सनी वैतागत. मला त्रास देताना काय वाट वाटत नव्हतं का? आता दिवसभर सॉरी बोलत राहा. पूजा हो का? मी एकदा सॉरी बोलून पासवर्ड बदलू शकतो. सनी मोठ्याने हसत बोलतो. विचार पण करू नका. मी त्याची पण व्यवस्था केलीये. सिस्टीम पासवर्ड पण मीच टाकलाय. ते मी सांगितल्याशिवाय तुम्ही कोणताच पासवर्ड बदलू शकत नाही. प्रयत्न केला तर सगळा डेटा फुर्र होईल. पूजा हसते. तू खूप वाईट आहेस. सनी वैतागतो. I know. आता जेवण करून घ्या. बाय. पूजा प्रेमाने बोलत असते. पूजा मनातच हसत वेडे आहेत. डोंट वरी हा शेवटचा त्रास देतोय. मग तुमच्याकडून पूर्ण सॉरी एक्सेप्ट होईल. मग आपल्या नात्याला नवी सुरुवात होईल. ये येडे काय झालं एकटीला हसायला? सोनाली पूजाकडे बघून. काही नाही चला आज कामं जास्त आहेत. पूजा हो ना. ऐक ना आज आपण बाहेर जायचं? पिझ्झा पार्टी करायची? ऐश्वर्या हो हो करू ना. करणला पण बोलव. खूप दिवस झालं त्याला भेटलो नाही. सोनाली हो ना मला पण हा धागा द्यायचा आहे. पूजा हो बाई सगळ्या गावाला वाटत बस. सोनाली बरं आपण नंतर भांडण करू. आता लवकर कामं संपवा. आपण जाऊया. ऐश्वर्या सगळे जेवण करून आपापल्या कामाला निघून जातात. पूजा सनीच्या कॅबिनमध्ये आलेली असते. अजून सानिका यायची असते. सनी नजर रोखून पूजाकडे बघतो. पूजा पण बघते आणि हसायला लागते. काय झालं एवढं चिडायला? पूजा तुला मला खूप त्रास देईल. आतापर्यंत मी दहा वेळा सॉरी बोलून कॉल रिसीव्ह केलाय. सनी वैतागत. थोडं सहन करा की. बरं ते जाऊ दे मला कामं चालू करायची आहेत. पूजा पुढे होते. मी दुपारपासून कुठेच गेलो नाही. जॅकेट घातलं तेवढ्यात सानिका येते. पूजा शांत होते. सनी डेस्कटॉपवर त्याचं काम करत बसतो. तर त्यांचा लॅपटॉप घेऊन सानिका आणि पूजा बसतात. लॅपटॉप चालू करते आणि सर लॅपटॉप पासवर्ड. सानिका संपूज्य सनी पूजा. मनातच भारी आहे. आमच्या दोघांचा नाव नावं टाकलेत. मोबाईल सिस्टीम पासवर्ड पण तोच. तेवढ्यात सानिकाचं लक्ष सनीच्या शर्टकडे जातं. लिपस्टिक मार्क बघते. पूजाकडे बघून. इथे कोणी आलं होतं का गं? सानिका हळूच. का गं? पूजा ते बघ ना सरांच्या शर्टवर लिपस्टिक मार्क. सानिका ते होय. त्यांची वाईफ आलेली ना तिने दिलं असेल. पूजा हसत बोलते. सनीचं लक्ष जातं. दोघींकडे नजर रोखून बघतो तसं दोघी शांत बसतात. सनीचा फोन वाजतो. सॉरी बोलून फोन रिसीव्ह करतो. पूजाला हसू येत असतं तर सनी वैतागत असतो. पूजा काही कामासाठी बाहेर जाते. मिस सानिका माझ्या फोनचा पासवर्ड बदलायचा आहे. सिस्टीम पासवर्ड पण नाही माहिती. काही करू शकतो का? सनी नाही सर विदाऊट सिस्टीम पासवर्ड काहीच करू शकत नाही. काही करायला गेलं तर तुमचा सगळा डेटा डिलीट होईल. सानिका तेवढ्यात पूजा येते.
तर प्रेक्षकांनो, पाहूयात आता त्या सिस्टीम पासवर्डचं काय गुपित आहे ते आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला भेटणार आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, माझी कथा तर तुम्ही चांगल्या प्रकारे वाचत आहात, बघत आहात, पण तसं सबस्क्रायबर माझे वाढत नाही आहेत. प्लीज मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तेव्हा प्लीज मला सपोर्ट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.